नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
नाशिकच्या मानाच्या गणपतीपैकी एक असलेल्या जुने नाशिकमधील साक्षी गणेशचं मुखदर्शन सोहळा महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीनं पार पडला. 700 किलो पितळाची बैठी मूर्ती असलेला साक्षी गणपती यंदा पहिल्यांदाच मंदिरातून बाहेर काढून मंडपात विराजमान करण्यात आला. मंडळाच्या वतीनं संपूर्ण 10 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
दैत्यासुरमदनी सर्वईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवन परंतु ना बोलवे काही काही विभाग पडता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावत लवलाही जय देवी जय देवी. हो दैत्यासुरमदनी.